मंगलाबाई
एक मिनिट, एक मिनिट.
मामानं सांगलाय दोनदा वाघानं गाठाणं तरी मै किंमत करताना बापा.
हा, तुला वाघानं दादा विचारून घेतो, विचारून घेतो, विचारून घेतो.
मी काय म्हणतो?
चला बेटा, जरा होळी.
अरे एक मी काय म्हणतो,
कांदे मग 6 वाजेला बसले दादा.
एक बोट तुमच्या लावासाठी आला भाऊ मी जळावरून खास.
हा, तुझ्या कामाला.
अरे बोलत 200 रे.
अरे वा. हा, मग शेखर मामाचं जा, शेखर मामाचं काय डोकं खाते. शेखर मामा आले पाहिजे, शेखर मामाला सांग.
बस.
चल. लावा. Happy Diwali.
Happy Holi, happy Dhulivandan.
यांचा हिशोब तुमच्या हाताने काढून देताय का मग
मी कुठे हिशोब करत बसू? जाते बाबराव, तो काय होतं विचारून घ्या.
हा, तर मग तुम्ही आता फोन लावला तर मग काय सांगू?
ते वन टाइम भरा ते काय असेल ते. एखादा भरून मोकळे होऊन जा.
नाही, एकदा नाही भरला जाणार.
मग नाही होणार.
एक मिनिट, एक मिनिट काका, काका.
मग नाही होणार.
किती करता तुम्ही कमी तर मी जोड्या लावते त्यांले.
एखादा भरलं तरच कमी होतं, इथं होत नाही असं, असं नाही होत, असं नाही होत, असं नाही होत, असं नाही होत, असं नाही होत.
बरं, मग किती हिशोब तर काढून द्यायला आपल्या भाऊले कोणाले.
उद्या जा सुट्टी. मार्गाची.
भाऊ, आज धुलिवंदनाच्या निमित्त काही शुभेच्छा देणार आहे?
हो, शुभेच्छा सर, धुलिवंदनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. फक्त पर्यावरणपूरक होळी खेळा. कुठलाही केमिकल, ऑइल पेंट असा फालतू कलर वापरू नका की ज्यामुळे स्किनला त्रास होईल, डोळ्यांना त्रास होईल, इजा होईल. अतिशय पर्यावरणपूरक होळी आपण सगळ्यांनी खेळावी असं आवाहन मी आपल्या ठिकाणी करतो. पुन्हा होळीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
फोटो काढ, फोटो काढ जरा.
तो लावतो माझ्याकडे पाहतो मी त्याला असं.
विशाल, विशाल भाऊ.
क्या बात है.
थोडस मागं सरका बरं.
चला.
या पाटील दादा.
असा.
या सगळे उभे राहा आपण.
सगळे उभे.
Police stop.
मोठा लागेल.
घेतलं.
झालं.
भाऊ, शुभेच्छा.
हो ना. हा, चला. कलर रे.
भाऊ, शुभेच्छा द्या ना भाऊ. भाऊ, भाऊ, शुभेच्छा देऊन टाका. भाऊ, शुभेच्छा द्या ना.
मोठा लागेल. कमी लागणार.
ये लिवे लावा भाऊ जरा.
अरे.
आमचे केस गेले उडून, आता तुम्हाला विचारा तुमचे केस कसे आले म्हणून.
मार खाशील.
भाऊ, आज धुलिवंदनाच्या निमित्त काही शुभेच्छा देणार आहे?
हो, शुभेच्छा सर, धुलिवंदनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. फक्त पर्यावरणपूरक होळी खेळा. कुठलाही केमिकल, ऑइल पेंट असा फालतू कलर वापरू नका की ज्यामुळे स्किनला त्रास होईल, डोळ्यांना त्रास होईल, इजा होईल. अतिशय पर्यावरणपूरक होळी आपण सगळ्यांनी खेळावी असं आवाहन मी आपल्या ठिकाणी करतो. पुन्हा होळीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.